तुमच्या घरातील, ऑफिस, दुकान, फॅक्टरीमधील समस्या, निगेटिव्ह एनर्जी व पैसा न टिकणे, घरातील अशांतता, आर्थिक अडचणी, मानसिक ताणतणाव यांवर रामबाण उपाय. आजपर्यंत 14,000पेक्षा जास्त लोकांनी घेतलेली, महालक्ष्मीचे जागृत स्वरूप समजल्या जाणाऱ्या काळ्या हळदीच्या पूजेच्या कंदांचे बुकिंग सुरू झाले आहे. हजारो लोकांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडविणारी, धनलक्ष्मी, सुख, समृद्धी व ऐश्वर्याला आमंत्रण देणारी, फॉर्च्यून चेंजर मानली जाणारी, घरातील, ऑफिस व दुकान आणि फॅक्टरीमधील वास्तुदोष नष्ट करणारी, निगेटिव्ह प्रभाव कमी करून पॉझिटिव्ह प्रभाव वाढवणारी, घरात, ऑफिस, दुकान व फॅक्टरीमध्ये तिजोरीत, कॅश काउंटर, देव्हाऱ्यात, कपाटात ठेवून पूजा करण्यासाठी दुर्मिळ काळ्या हळदीच्या पूजेच्या कंदांचा सेट घरपोहोच मिळेल. महत्वाचे, संपूर्ण भारतभरात पूजेकरिता शास्त्रोक्त विधिवत पद्धतीने काळी हळद विकसित करणारे तसेच पूजेच्या कंदांबरोबरच त्यांची संपूर्ण पूजाविधी अर्थात स्थापना आणि आमंत्रण विधी व मंत्र देणारे एकमेव केंद्र. इम्पॉर्टंट नोट: त्वरा करा, काळ्या हळदीच्या पूजेची कंद अत्यंत मर्यादित स्वरूपात उगवत असल्याने थोडीच उपलब्ध होतात. इच्छुक व्यक्तींनी आजच दिलेल्या नंबरवर संपर्क करून आपली ऑर्डर त्वरित बुक करा आणि घरामध्ये समृद्धी आणा. दीपाली प्रणीत, काळी हळद संशोधन केंद्र, रत्नागिरी. संपर्क 9820596182 आणि 9579770256.